सोलापूर शहर व जिल्ह्यात अवैधरित्या रक्त संकलन करणारे ब्लड बँकांवर कारवाई करा, सादिक शेख यांचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू. सोलापूर शहर व जिल्ह्यात अनेक ठिकाणी वाढदिवस, मिरवणूक, सण उत्साहाच्या नावाखाली सामाजिक कार्यकर्ते, नेते, पुढारी, भावी नगरसेवक, भावी आमदारांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरामध्ये रक्तदानाच्या नावाखाली सोलापूर शहर व जिल्ह्यात रक्तसंकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank या ब्लड बँकच्या कॅम्प लावले जात आहेत. वाढदिवस, जयंती, सण उत्साहामध्ये जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे, त्यामध्ये रक्तदान करणाऱ्या लोकांना या ब्लड बँकेच्या वतीने अनेक भेटवस्तू, गिफ्ट देऊन लाखो रुपयांचं रक्तसंकलन खूप जोरात सुरू आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील या ब्लड बँकेमध्ये शिबिरामध्ये रक्तदान घेऊन हे रक्त सोलापूर शहर व जिल्ह्याच्या नागरिकांसाठी वापर न होता लाखो करोडो रुपयांचा हा रक्त अवैधरित्या सोलापूरच्या बाहेर तस्करी होत आहे. या अवैधरित्या तस्करी होणाऱ्या रक्तामध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यात Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank सामील आहे. लाखो करोडो रुपयांचा अवैधरित्या रक्त तस्करी खूप मोठ्या प्रमाणात या ब्लड बँकेच्या वतीने होत आहे. पुणे व सोलापूर प्रशासनाने सोलापूर व शहर जिल्ह्यातील ब्लड बँकेच्या संचालकाची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये असा ठराव करण्यात आला होता की कोणत्याही ब्लड बँकेच्या रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटवस्तूच्या स्वरूपात लाच देण्यात येऊ नये आणि असा ठराव करण्यात आला होता. परंतु मीटिंग झालेल्या दुसऱ्याच दिवशी वरीलपैकी ब्लड बँकने टिफिन, जर्किन, इतर भेटवस्तू देऊन ठरावाचे व आदेशाचा भंग केला. सोलापूर पुणे आयुक्त अन्न व औषध प्रशासन नियमांचे व आदेशाचे पालन न करणारे व अवैधरित्या रक्ततस्करी करणारे ब्लड बँकेची चौकशी करून कारवाई करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख, जिल्हा परिषद पूनम खेड येथे बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी पूनम गेट जिल्हा परिषद माझा भ्रष्टाचार विरोधी मंचाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलनाची मी आज सुरुवात केलेली आहे. या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा होता की सोलापूर शहर जिल्ह्यातील अवैधरित्या रक्त संकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank या सर्व ब्लड बँकांवर यांची चौकशी करून कारवाई करा म्हणून मी गेल्या 9/6/2025 रोजी माननीय सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन विभाग यांच्याकडे पत्र दिला होता. त्यानंतर देखील, त्याच्या आधी देखील 2024 साली त्याच विषयावर मी मान्य सहाय्यक आयुक्त यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आजपर्यंत या विषयावर मान्य सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन विभाग यांनी कुठलीही ठोस कारवाई केली नाही. सोलापूर शहरातील माजी नगरसेवक, भावी आमदार, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिर घेतले जातात, त्या शिबिरामध्ये रक्तदान करण्यासाठी आमिष दाखवून गिफ्ट व त्याचबरोबर भेटवस्तू देऊन हे अवैधरित्या रक्त संकलन हे बँक करत आहे. या विषयावर वेळोवेळी पत्रव्यवहार मी मान्य सहाय्यक आयुक्त यांच्याकडे केलेला आहे, परंतु आजपर्यंत या ब्लड बँकांवर कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची मी स्वतः सुरुवात केलेली आहे. जर या विषयावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या वतीने ठोस कारवाई झाली नाही, तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन मी या ठिकाणी करणार आहे.